नमस्कार, मी रुद्र पाटील. मी आलो आहे आज आमच्याच एका विद्यार्थ्याच्या घरी, Pravin dinde, ज्याची आत्ताच मीरा भाईंदर पोलीसपदी निवड झाली. मीरा भाईंदर पोलीसपदी निवड झाल्याबद्दल तुझी आणि तुझ्या संपूर्ण फॅमिलीचं हार्दिक अभिनंदन.
Thank you, thank you sir.
आपला हा जो व्हिडिओ आहे किंवा ही मुलाखत बघणारे जे आमचे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुझी ओळख थोडक्यात करून सांगशील?
आणि हां, हो हो, सांगतो सर. नमस्कार, माझं नाव प्रवीण प्रकाश दिंडे. यावर्षी माझी मीरा भाईंदर पोलीसपदी निवड झाली आहे. सरांचा फास्टॅग बॅचचा विद्यार्थी आहे. सरांनी मला मोलाचं मार्गदर्शन केले. जे मेरिटचं मार्क पाहिजे होतं ते मला मिळालं आणि म्हणूनच मी या पदावर आज पोहोचू शकलो.
पोलीस होण्यासाठी एखाद्या उमेदवाराकडे काय असायला पाहिजे?
स्वतःची इच्छाशक्ती पाहिजे करायला आणि योग्य वेळी योग्य मार्गदर्शन पाहिजे. ग्रामीण भागातून येतोय.
कोणतं गाव तुमचं?
माझं गाव पिरवाडी, करवीर तालुक्याचं गाव आहे.
पिरवाडी. ओके
कोल्हापूरपासून माझं पहिलंच गाव, म्हणजे 7 ते 8 किलोमीटर असं अंतरावर.
ओके. हां
सांगायचा विषय असा आहे की ग्रामीण भागातलं पहिलं गाव आमचे.
हां.
आणि गावात आमच्या म्हणजे पोलीस भरती करणारे पोराशी कोण म्हणजे साहजिकच मी एका दुसऱ्या बोटावर म्हणण्यावर पोर होती.
ओके.
वातावरण असं काही नव्हतं. म्हणजे एक पोलीस भरती करायची कशी, नेमका म्हणजे क्लास कुठे लावायचा, फिजिकल कसं करायचं, यातलं कोणतंच ज्ञान नव्हतं.
हां. ओके. मैदानीचा सराव करताना इंजुरी होऊ शकते, ती व्हायला नको म्हणून आपल्याला काळजी घ्यायला पाहिजे.
हो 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 योग्य मार्गदर्शक पाहिजे. तुम्ही फिजिकलचा असू दे किंवा पेपरसाठी असू दे, एकदा इंजुरी आली की तुमचं वर्षभर वायू शकते ना, किंवा तुम्ही भरतीतून बाद पण होऊ शकता.
ओके. लेखीचा सुद्धा. हां. ग्रामीण भागातून हे असं वातावरण आहे, शेतकरी कुटुंब आहे आणि तरी तुम्ही पोलीस होण्याचं स्वप्न बघितलं, तर हे स्वप्न बघणं सोपं आहे आणि ते होऊ शकतं का, हे जरासं आमच्या व्ह्युअर्सना तुम्ही सांगा.
100% होऊ शकतं. फक्त कष्ट प्रामाणिक पाहिजेत.
हां.
आई वडिलांचं कष्ट समोर ठेवून जर प्रामाणिक कष्ट केलेत तर काहीच अवघड नाही. आणि योग्य वेळी योग्य मार्गदर्शक पाहिजे आपल्याला. तो जर भेटला तर काहीच अवघड नाही. तुम्ही पहिल्या भरतीत पण होऊ शकता.
ओके. तुम्ही पहिल्या भरती होऊ शकता असं म्हणलंय, तुम्ही किती वेळा प्रयत्न केले?
माझी ही म्हणते तर 6वी भरती आहे.
ओके.
2016ला मी पहिली भरती दिली. असा मला समज होता की पहिल्यांदा फिजिकल असायचं, फिजिकल पास झालो की मग लेखीची तयारी करायची, तेव्हापासून अभ्यास चालू करायचा.
बर. हां
मग सुरुवातीपासून अभ्यास करावा, फिजिकल करावा असं काही नव्हतं.
हां.
भरती आली की महिनाभर अगोदर फिजिकल आणि फिजिकल क्वालिफाय झाले की मग पेपरचा अभ्यास चालू करायचा.
ओके. हां. अभ्यास सुरू करायचा.
हां, असं फक्त मला माहिती होतं.
हां
त्यात आर्मीची भरती कधी असते, मी भरती कधी निघते काय माहिती नाही. मग वयाच्या 23व्या वर्षी कळालं की आर्मी भरती आहे. आता माझं उदाहरण घ्यायला तर मी अजूनपर्यंत 6 भरती दिल्यात, तर पहिल्या 5 भरतीत मी एकदा पण फिजिकल क्वालिफाय नाही.
हां. बर.
आता या 6व्या भरती फिजिकल क्वालिफाय झाले, फक्त 2 मार्काचा भेटतो मला.
क्वालिफाय झाला आणि त्या वर्षी निवड पण झाली. तर असं Vedhfoundation कडून तुम्हाला काही विशेष फायदा झाला का, ज्याच्यामुळे तुम्हाला पेपरमध्ये मार्क वाढण्यामध्ये मदत झाली?
पण मी कसं केलं, हो 100% कसा विषय आहे, 90 मार्काचं मी टाइम मॅनेजमेंट केलं पाहिजे आपण 90 मिनिटाचं.
90 मिनिटात व्हायला पाहिजे. हां
विषय काय झाला, मला मुंबईच्या भरतीला जेव्हा पेपर पाहिला होता तेव्हा टाइम मॅनेजमेंट झालं नव्हतं मला.
हां
10% राहिले होते.
हां.
शेवटी जास्त वेळ खाणारा विषय कुठं तर गणित बुद्धिमत्ता.
गणित बुद्धिमत्ता. हां
त्यासाठी ग्राउंडवर मला रमेश म्हणून मित्र होता, त्याकडून मला माहिती मिळाली Vedhfoundation असं गणित बुद्धिमत्ता सरांचा चांगला क्लास 1 नंबर आहे.
हां. ओके.
त्यासाठी फिजिकल झाल्यानंतर आम्ही म्हणलो मित्रांनी तुमची भेट घेतली.
हां हां.
1 तारखेला आपली बॅच चालू झाली. त्या विषय काय झाला, गणित म्हणजे जेवढी प्रॉपर आपली बेसिक गणित मला येते सगळी व्यवस्थित, पण जे अवघड आहेत ते जास्त वेळ खावायत,
येत होते. हां हां.
हां.
त्यात मला मेरिटचं मार्क जायचं.
ओके.
मी 99% माझी उत्तर ती चुकायची ती.
हां.
एवढे अवघड गणित आहे, तेवढ्या सोप्या ट्रिकमध्ये कमी वेळात हा सोडा मला Vedhfoundationचा खरोखर फायदा झाला.
हां. हां. फायदा झाला. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की पेपरमध्ये सोपे आणि अवघड अशा प्रश्नांचं कॉम्बिनेशन असतंय, पण काही अवघड प्रश्न म्हणजे वेळ खाऊ असतात.
हो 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 वेळ खाऊ असताना मेरिटचे प्रश्न तेच असतात.
हां, वेळ खाऊ असतात आणि तेच प्रश्न मेरिट ठरवतात.
मेरिट प्रश्न. होय.
मेरिट ठरवणारे प्रश्न मिळवण्यासाठी तुम्हाला टायमिंग मॅनेजमेंट खूप महत्त्वाचं ठरतं आणि मग ते वेळेत सोडवण्यासाठी तुम्हाला Vedhfoundationच्या शॉर्ट ट्रिकचा वापर झाला असं म्हणताय.
हो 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 हो, 100% झाला पाहिजे.
मग तुमचा हा जो प्रवास आहे पोलीस भरतीचा, त्या प्रवासामध्ये घरच्यांकडून तुम्हाला कशा पद्धतीने साथ मिळाली, कसं सहकार्य मिळालं, हे जरा तुम्ही थोडक्यात सांगितलं तर बरं.
आता सांगायचं गेलं तर माझं वय वर्ष 29 आहे.
ओके.
तसं मी सांगताना लाजायला पाहिजे, पण माझ्या 29 वर्षापर्यंत माझी फॅमिली पाठीमागे राहिली माझ्या पाठीमागे.
हां. ओके. फॅमिली सपोर्ट खूप महत्त्वाचा.
फक्त एकच इच्छा होती घराण्याची, फक्त ह्याला म्हणजे सरकारी नोकरी पाहायला, वर्दी पाहायला, फॅमिली सगळी पाठीमागे राहिली.
हां.
म्हणजे आता आमची स्वतःची जनावर आहेत, शेत आहे, पप्पा पण सर्व्हिस करून शेताचं काम करत होते, वैरणीचं मी आणायचं सगळी.
हां.
मला एक पण काम कुठलं लागून नाही.
ओके. ओके.
किंवा पैशासाठी बाबा तुला एवढे पैसे लागतात तेवढे पैसे अजिबात कुठलं काय विचार नाही. अजून पण माझ्याकडे पप्पांचे ATM card आहे.
हां. हां. म्हणजे
कुठल्या गोष्टीला म्हणजे मग कुठलं कमी केलं नाही. मला तुला शूज घ्यायचा आहे, अभ्यास कुठला लागला तर मी एक शब्द पण टाकायचा नाही.
हां.
मागच्या वेळी पैसे काढायचे आणि घेऊन टाकायचे.
बरोबर. हां. बोला, वडील म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे कसं आहे म्हणायची लोक, तुम्ही गोकुळा सर्व्हिसला आहे, गोकुळा तुमच्या मुलग्याला लावशील.
हां. हां. हां.
पण मी म्हणलो नाही, एखादं गरीब लागून मी गोकुळात तर मी माझ्या मुलग्याला लावणार नाही.
हां.
माझ्या मुलग्याला लावली तर सर्व्हिस सरकारी लावणार.
हां. सरकारी नोकरी. हां. अशा पद्धतीनं Vedhfoundation परिवारातर्फे तुम्हाला, तुमच्या संपूर्ण कुटुंबाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.